नमस्कार. Digras येथील लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा अकॅडमीची खेळाडू राजश्री धनराज राठोड यांनी राजस्थान येथे झालेल्या स्पर्धेमध्ये भरघोस यश संपादन करून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये सहभाग घेतला व त्याची निवड झाली व त्यांनी या खेळामध्ये यश संपादन करून भारतामध्ये दुसरे क्रमांक म्हणजेच रौप्य पदक प्राप्त केले. त्याबद्दल राजश्री यांचे सर्व खेळाडू, प्रशिक्षक, लक्षवेध क्रीडा अकॅडमीतर्फे मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन. राजश्री यांच्या पुढील यशासाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला चला तर पाहूया त्यांचं मनोगत.
आणि गोल्डसाठी मी प्रयत्न केले. प्रॅक्टिस ग्राउंडवर झालेली आहे. एक महिन्याआधी प्रॅक्टिस चालू केली होती. सर होतेच सोबतीला. फर्स्ट टाईम होती खेलो इंडिया आणि ऑलिम्पिक लेवलचे प्लेयर होते आणि माझी आणि त्यांच्यासोबत खेळले तर चांगलं वाटलं.